एक असा नेता ज्याच्या नावावर लाखो शिवसैनिकांनी आपलं आयुष्य वाहिलं, एक असा व्यक्तिमत्व ज्याचा मृत्यू सुद्धा आज वादात सापडलाय. हो, आपण बोलतोय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल. राजकारणात कुरघोड्या होत राहतात, पण जेव्हा त्या एका दिवंगत नेत्याच्या मृत्यूभोवती फिरू लागतात तेव्हा प्रश्न फक्त राजकीय उरत नाहीत, तर ते वैयक्तिक होतात, भावनिक होतात. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात माजी मंत्री Ramdas Kadam यांनी केलेल्या वक्तव्यानं सगळ्या महाराष्ट्राचं मन हेलावलंय. त्यांचा खळबळजनक दावा असा होता की बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी झाला नाही, तर त्या तारखेच्या दोन दिवस आधीच ते या जगातून गेले होते आणि त्यांच्या मृत्यूची घोषणा जाणीवपूर्वक विलंबाने केली गेली. हे विधान केवळ एक राजकीय टोक नाहीये, तर लाखो शिवसैनिकांच्या भावनांना धक्का बसवणार आहे. कदम यांनी हा दावा करताना थेट डॉक्टर जलील पारकर यांचं नाव घेतलं. तेच डॉक्टर जे बाळासाहेबांच्या शेवटच्या क्षणांमध्ये त्यांच्यावर उपचार करत होते. मग आता प्रश्न उभा राहतो की खोटं कोण बोलतंय? बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती दोन हजार बाराच्या जुलैपासूनच ढासळलेली होती. श्वसन आणि पचन संस्थेच्या समस्यांनी त्रस्त असलेले ठाकरे यांना लीलावती रुग्णालयात दाखल केलं गेलं आणि नंतर मातोश्रीवरच आयसीयू स्वरूपात उपचार सुरू ठेवले गेले. चौदा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक झाली आणि अखेर सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी दुपारी साडेतीन वाजता त्यांच्या निधनाची अधिकृत घोषणा करण्यात आली. पण Ramdas Kadam म्हणतात ही घोषणा दोन दिवस उशिरा करण्यात आली होती. का? कोणत्या हेतूने? या विधानानंतर शिवसेनेतील विद्यमान नेतृत्व उद्धव ठाकरे यांच्यावर अप्रत्यक्षपणे बोट ठेवण्यात आलं. त्यामुळे संजय राऊत, अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे, अनिल परब, भास्कर जाधव यांच्यासह अनेक ठाकरेंचे सहकारी रामदास कदमांवर तुटून पडलेत. मात्र मुद्दा इतकाच नाही, जर कदम यांचं म्हणणं खरं असेल तर डॉक्टर पारकर का गप्प होते? आणि जर त्यांनी असं काहीच सांगितलं नसेल तर मग कदम हे असं विधान करून कोणत्या राजकीय अजेंड्यावर काम करतायत? यामागं काही वैयक्तिक दुश्मनी, पक्षांतर्गत मतभेद की केवळ सत्तेचा डावपेच, हे प्रश्न निर्माण होत आहेत. महत्वाचं म्हणजे या सगळ्या वादामध्ये हरवला आहे तो बाळासाहेब ठाकरे नावाचा एक महान नेता, ज्यांच्या अखेरच्या क्षणांबाबतचा अध्यायच आता धुसर आणि वादग्रस्त वाटू लागलाय. जर मृत्यूसारख्या संवेदनशील क्षणी सुद्धा राजकारण केलं गेलं असेल तर ही महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीची मोठी शोकांतिका आहे. म्हणूनच या प्रकरणात सत्य काय आणि अफवा काय हे शक्य तितकं लवकर स्पष्ट होणं गरजेचं आहे. कारण जर बाळासाहेबांसारख्या नेत्याच्या मृत्यूबद्दल प्रश्न उभे राहायला लागले तर मग उरलं काय? तुम्हाला काय वाटतं, Ramdas Kadam यांनी हे प्रकरण आत्ता का उघडं केलं असेल? यात त्यांचा खरा हेतू काय असावा? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणांसाठी TOD Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.